माणूस मुहूर्ताविना जन्म घेतो आणि मुहूर्तविना जग सोडून जातो, तरीही चांगल्या मुहूर्ताच्या मागे धावत राहतो. मुळात आपले विचार चांगले आणि आचरण सुद्धा असेल तर कोणतीही वेळ आणि कृती वाईट असूच शकत नाही. तुम्ही खूप कठीण गोष्टी करत असाल तर ते चांगलंच आहे, कारण फार कोणी अवघड गोष्टी करायला जात नाही. त्यामुळे त्या मार्गात स्पर्धा फार कमी असते. यात तुम्ही अपयशी ठरलात तरी त्यात तुम्हाला मिळणारा अनुभव फार मोलाचा असतो. आपल्या आयुष्यातील घोडदौडीत आपल्यावर प्रेम करणाऱ्या लोकांकडेही लक्ष द्या, कारण उद्या तुमच्याकडे वेळ असेल, पैसा असेल, पण ती माणसं नसतील. हे जग अपूर्ण आहे. बऱ्याच गोष्टी तुम्ही बदलू शकत नाही. तुम्हाला अनेकदा अपुऱ्या साधनांनिशी काम करावं लागेल. अनेक गोष्टी मनाविरुद्ध कराव्या लागतील. सगळं तुमच्या मनासारखं होईलच असं नाही. तुमच्याने जेवढं शक्य असेल तेवढे प्रयत्न करा आणि आयुष्याला दिशा देण्याचा प्रयत्न करा. श्वास सोडल्यावर माणूस एकटाच मरतो, पण जवळच्या व्यक्तीने साथ सोडल्यावर तो रोज मरत असतो. आपले विचार सरळ असेल ना, मग आयुष्यात येणारी वळण कितीही वाकडी तिकडी असली तरी काहीही फरक पडत नाही. जीवनात अनंत अडचणी आहेत, पण ओठांवर हास्य ठेवा. कोणत्याही परिस्थितीत जगायचं तर आहेच, मग हसत हसत जगा, त्यात तुमचं नुकसान काय? निराशावादी लोक वाऱ्याबद्दल तक्रारी करत राहतात. आशावादी माणसं वारा नीट होईल याची आशा बाळगतात. पण कर्तृत्ववान लोक होडीचे सीट वाऱ्यानुसार जुळवून घेतात. वयाच्या एका टप्प्यावर चांगल्या वाईट अनुभवांची सवय होऊन गेली की माणूस आयुष्यात येणाऱ्या जाणाऱ्या माणसांचा हिशोब ठेवायचं बंद करतो. अंधार झाल्यावर स्वतःच्या सावल्यासुद्धा साथ सोडतात. म्हणून आयुष्याच्या वाटेवर एकट्याने चालायची हिंमत ठेवावीच लागतो.